तुमचे खासदार निष्क्रिय हे सिद्ध, इंडिया आघाडीच्या प्रेसमध्ये प्रणिती शिंदे यांचा सवाल. दोन हजार चौदा साली जनतेला पंधरा लाखाचे आमिष दाखवले म्हणून लोकांनी मतदान केले, तो खासदार निष्क्रिय ठरला. दोन हजार एकोणीस साली उमेदवार बदलला, त्यालाही जनतेने भरभरून मतदान केले. सत्ता असताना, निधी असतानाही ही आता पुन्हा तिसरा आणि उपरा उमेदवार तुम्ही देत आहात, यावरून तुमचे दोन्ही खासदार निष्-, निष्क्रिय ठरल्याचा दाखला मिळतो, अशी टीका करत भाजपामुळे या दहा वर्षात सोलापूर पंचवीस वर्षे मागे गेले. आता सोलापूरच्या जनतेने पाठबळ दिल्यास सोलापूरची लेक या नात्याने संसदेत आवाज उठवणार, अशी भूमिका इंडिया आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी पत्रकार परिषदेत मांडली.
निष्क्रिय ठरलेत असं म्हणायला हरकत नाही. खूप विश्वासाने, खूप अपेक्षेने, मोठ्या मनाने, प्रेमापोटी या जनतेने भाजपला पंतप्रधान मोदींकडे बघून मतदान केलं. पहिले उमेदवार जे होते ते निष्क्रिय ठरल्याची पावती त्यांच्याच पक्षाने त्यांना दिली आणि म्हणून ते उमेदवार बदलावे लागले. सत्ता असून सुद्धा, पंतप्रधान असून सुद्धा, निधी असून सुद्धा ही शोकांतिका आहे की सोलापूरसाठी ते काही करू शकले नाहीत आणि म्हणून दोन हजार एकोणीस मध्ये दुसरा उमेदवार द्यावा लागला. परत जनतेने मोठ्या मनाने, खरं तर दोन हजार चौदा मध्ये जे खोटं सांगितलेलं की पंधरा लाख देणार आहेत, त्या आधारावर जनतेने मतदान केलं, पण दोन हजार एकोणीस पर्यंत पंधरा लाख जमा, जमा झाले नाहीत. अनेक त्यांनी दिलेली वचन त्याची पूर्तता करू शकले नाही, तरीही लोकांनी त्यांना दुसरा चान्स दिला आणि पुन्हा एकदा त्याच लोकांचा वापर मतं घेण्यासाठी खोटं सांगून दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाने विश्वासघात केला, दुसरा उमेदवार निवडला आणि आज दोन हजार चोवीस मध्ये त्या उमेदवारांनी काही काम केलं नाही, त्याची पावती त्यांच्याच पक्षाने त्यांना दिली, अतिशय निष्क्रिय ठरले आणि तिसरा आणि उपरा द्यावा लागला. ही शोकांतिका आहे की सत्ता असून सुद्धा तुम्हाला उमेदवार बदलावे लागतात, कारण का त्यांनी काही काम केलं नाही.
या पत्रकार परिषदेत ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे, माजी आमदार आडम मास्तर, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार दिलीप माने, राष्ट्रवादीचे अध्यक्ष सुधीर खरटमल, महेश कोटे, कार्याध्यक्ष Suresh Hasapure, Chetan Narote, M Patil, Purushottam Barde, Asmita Gaikwad, U N Beria, Amar Patil, Sharad Koli, Abutalim Dongre, Ganesh Wankar, Ashok Nimbargi यांच्यासह काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, आम आदमी पार्टी, समाजवादी पार्टी या पक्षाचे प्रमुख पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.